आता भुजबळासारखा जर मंत्री न्हाव्यांना आवाहन करतोय की तुम्ही maratha समाजाचे केस कापू नका, त्यांना आपापसात भादरू द्या, मग याच्यापेक्षा दूर मागण्या सरकारकडेच करायच्या असतात, गाऱ्हाणं सरकारकडेच मांडायचं असतं किंवा अडचणी सरकार दरबारीच न्यायच्या असतात, कारण त्याचं सोल्युशन सरकार काढतं. आता राज्यामध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये दोन प्रकारच्या मागण्या आहेत. maratha समाज हा त्या ठिकाणी 50%च्या आतील OBC आरक्षणाची मागणी करतोय आणि काही स्वयंघोषित OBC नेते OBCचं आरक्षण वाचावं म्हणून त्या ठिकाणी OBC आरक्षण बचाव अशा प्रकारच्या आंदोलन त्या ठिकाणी करत आहेत. <clears throat> Jarange पाटलाच्या नेतृत्वाखालील maratha समाजानं त्या ठिकाणी शासनाकडे आपल्या मागण्या मांडल्या. त्यासाठी जरांगे पाटलाने 9 आमरण उपोषणे केली. राज्यभर जवळपास 500च्या आसपास वेगवेगळ्या स्वरूपाच्या सभा दिवसा, रात्री, मध्यरात्री, अगदी पहाटेसुद्धा त्यांनी सभा घेतल्या. पावसात घेतल्या, कडक उन्हात घेतल्या, कडाक्याच्या थंडीत घेतल्या, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या सभा घेतल्या आणि जागृती घडून आली समाजामध्ये. त्याचबरोबर सरकारचं शिष्टमंडळ पाटलाकडं आलं आणि त्यामध्ये चर्चा झाली. ती चर्चा मीडियाच्या माध्यमातून ती लाईव्ह होती आणि ही मागणी अशा स्वरूपानं मंजूर करावी, तशा स्वरूपात करावी किंवा हे असं नियम सरकारच्या वतीनं सांगण्यात यायचं की हे नियमात बसत नाही, तर असं असावं. तर अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि <clears throat> गतवर्षी जानेवारी 24मध्ये Antarwali to Mumbai long march निघाला. तो वाशीलाच अडवण्यात आला आणि वाशीला सरकारनं सगळे सोयरेचा ड्राफ्ट त्या ठिकाणी प्रसिद्ध केला आणि म्हणून आंदोलन मागे घेण्यात आलं. पुन्हा त्या ठिकाणी आता 29 ऑगस्टला त्या मुंबईला हा शेवटचा एक मोर्चा त्या ठिकाणी निघाला. तिथंही उपोषण त्यांनी केलं, अतिशय शांततेत केलं, कोणालाही धक्का नाही, कुठलीही जाळपोळ नाही, कोणालाही त्रास नाही, काहीच नाही. त्यांनी जी आंदोलनं केली ती सरकारच्या विरोधामध्ये केली, कुठल्याही समाजाच्या विरोधात बोलले नाही. ज्यांच्या विरोधात बोलले ते ठराविक लोक, ठराविक नेते होते आणि त्यांना खाज होती म्हणून jarange patil बोलले. उदाहरण घ्यायचं झालं तर ज्येष्ठ मंत्री नामदार भुजबळ साहेब हे अतिशय अनुभवी मंत्री आहेत, म्हणजे त्यांचा प्रचंड असा सार्वजनिक जीवनातला अनुभव आहे, जवळपास 57-58 वर्ष सार्वजनिक जीवनात आहेत, परंतु त्यांना राहून राहून छातीत कळ येते. ज्यावेळेस अंतरवाली सराटीला 23 आज म्हणजे आजच्याच दिवशी 2 वर्षापूर्वी 14 ऑक्टोबर 2023ला मराठ्यांची महासभा झाली, करोडो लोकांची, जवळपास 2 कोटीपेक्षा अधिक बांधव या सभेला होते. ही सभा होणार होती, त्याच्या 2-4 दिवस अगोदर chhagan bhujbal साहेबांच्या पोटात, सॉरी छातीत कळ आली आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी म्हटले की कोणी 10 रुपये देत नाही, मग या अंतरवालीच्या सभेसाठी 7 कोटी रुपये कुठून आले? बरं, आता यांना गरज होती का ते बोलायची? काही गरज नव्हती. बरं, त्यांनी काही म्हणजे काही सहकार्य केले का सभेला? अजिबात करण्याचं कारण नाही. मग ते का बोलले? मग ते बोलले म्हणून पाटील बोलले. म्हणजे ह्या अशा गोष्टी आहेत. मूलतः हे सगळं सरकार दरबारात मांडायला पाहिजे, परंतु सरकारचे मधले मंत्री असताना सुद्धा जर गरळ ओकत असतील तर त्या क्रियेला प्रतिक्रिया मिळणार. आता 2 ऑक्टोबरला जरांगे पाटलाला प्रतिसाद म्हणून सरकारनं हैदराबाद गॅजेटियर्सची अंमलबजावणी करण्याचा GR काढलेला आहे, ज्या GRमध्ये maratha kunbi, kunbi maratha आणि maratha kunbi किंवा kunbi अशा प्रकारच्या नोंदी आहेत, त्यांना OBCचं प्रमाणपत्र मिळत आहे. ही 13 ऑक्टोबर 67 पासून आहे. 1 जून 2004ला त्यात सुधारणा करण्यात आली आणि 2 सप्टेंबर 2025ला त्यात सुधारणा करण्यात आली. आता इकडे दुसऱ्या बाजूला जो लढा आहे तो त्यांनी आरक्षण बाजूलाच ठेवलं आहे, कारण ते आरक्षणात ऑलरेडी आहेत, 60-70 वर्षापासून ते आरक्षण घेत आहेत, परंतु त्यांचा रोष maratha समाजावर आहे. ज्यावेळेस अंबडला obc Elgar सभा भुजबळांच्या नेतृत्वात झाली, तिथंच खरी सुरुवात झाली. त्यांनी सांगितले की 160 maratha आमदार पाडा. कोणी सांगितलं? भुजबळाच्या स्टेजवरच त्या ठिकाणी त्यांच्या एका वक्त्यानं त्या ठिकाणी सांगितलं आणि इथूनच सुरुवात या गोष्टीची झालेली आहे की पाडापाडीची. तर मूळ मुद्दा असा आहे की maratha समाजाचा लढा हा सामाजिक लढा आहे. obc आरक्षण बचाव हा ठराविक लोकांचा राजकीय कार्यक्रम आहे, राजकीय अजेंडा आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो, भुजबळ मंत्री आहेत, राजकारणी आहेत, त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे राजकारणी आहेत, पडळकर राजकारणी आहे, तो हाके 2 विधानसभा 1 लोकसभा निवडणुका लढवलेल्या आहेत, त्याला 200-500 मतं मिळालेले आहेत. इथं सगळे लोक राजकीय आहेत. इथं jarange patil हे ना कुठल्या ग्रामपंचायतीचे मेंबर आहेत ना कुठल्याही पक्षाचे सदस्य आहेत आणि त्यांच्यासोबत जे लोक काम करत ते सुद्धा कुठल्या राजकीय गोष्टीत सहभागी नाहीत. राजकीय भाग वेगळा आहे. परंतु इथं काय होतं आहे की हाकेसारखा व्यक्ती अतिशय शिव्या देण्यावर आलेला आहे. इतकंच नाही तर maratha समाजाच्या आया बहिणीपर्यंत आलेला आहे. आणि मूळ मुद्दा आहे, ठीक आहे ना, तुम्ही जरूर आंदोलन करा, सरकारकडे मांडा ना, हे करू नका म्हणून भांडा ना, सरकारची अडवणूक करा, परंतु तुम्ही काय करू राहिले?
विनाकारण maratha समाजाला बदनाम करू राहिले. मग हे का समाजामध्ये कशासाठी ह्या गोष्टी करायच्या? जरांगे पाटलांनी तर धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. धनगर उपोषणकर्त्याला भेटले, चौंडीला त्यांनी मार्गदर्शन केलं, बंजारा समाजाला या पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे त्याने तर पाठिंबा दिलेला आहे आरक्षणाला. मग अडचण काय आहे नेमकी? तर या लोकांना काहीही देणं घेणं नाही, यांना फक्त आणि फक्त राजकीय पोळे भाजायचे आहे आणि म्हणून या ठिकाणी ते maratha समाजाला नाव ठेवत आहेत, अश्लील भाषेत बोलत आहेत, इतकंच नाही तर आया बहिणीपर्यंत पोहोचवत आहेत. हे योग्य नाही. तुम्ही सरकारकडे जरूर लढा. आता भुजबळासारखा जर मंत्री maratha न्हाव्यांना आवाहन करतोय की तुम्ही maratha समाजाचे केस कापू नका, त्यांना आपापसात भादरू द्या, मग याच्यापेक्षा दुर्दैव काय आहो? आणि तो ते छातीत बडून सांगतात की मी सगळ्यात सिनियर मंत्री आहे. ही कुठली भाषा आहे हो? हे योग्य नाही. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी या ठिकाणी सोबत राहणं क्रमप्राप्त आहे. obc ही कोणाची जहागिरी मक्तेदारी नाही, हा प्रवर्ग आहे. जो मागास असेल तो त्यात समाविष्ट होणार, कोणाची इच्छा असो किंवा नसो. म्हणून विनाकारण द्वेषाचं वातावरण या ठिकाणी थांबवणं हे अत्यंत गरजेचं आहे.